येळकोट येळकोट जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सर्वप्रथम मी कृष्णा गंगाधर गायके, काल वो जो माझ्यावरती आरोप झालेला आहे, मी ते आरोपाचं एक प्रत्युत्तर म्हणून मी तुमच्याशी संभाषण करत आहे. हा दीपक बोराडे हे माझ्या गावात येणार होते आणि मी त्यांना ते पण सांगितलं होतं की बाबा, तुम्ही जर माझ्या गावात आल्यानंतर मी तुमचा जाहीर निषेध करण. हे तितकंच खरं आहे. त्याच्या मागचे अनेक कारण आहे. कारणं सांगायला गेलं तर तुम्ही म्हणसान बाबा तू कोण, तर मी त्या मोर्चामध्ये तिथं जवळपास सगळं सर्व प्रक्रियामध्ये दिवस रात्र मी तिथं मेहनत करत होतो. त्याही अगोदर आम्ही पण सर्वात अगोदर निवेदन दिलेलं होतं. ST आरक्षण अंमलबजावणी हा आमचा धनगर समाजाचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे आणि ST आरक्षण हे भेटलंच पाहिजे. मीही त्या मताचा माणूस आहे. आता राहिला विषय माझ्यावरती आरोप करण्याचा, मी ती गाडीचे कृत्य केलेलं नाही, मी स्पष्ट करतो. जर केलं असेल तुम्ही ते स्पष्ट पुरावे दाखवा, त्यानंतर मला माझ्यावरती आरोप करवा. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मार्केटिंगसाठी, तुम्हाला कुठंतरी प्रसिद्धी मिळण्यासाठी, तुम्हाला कुठंतरी सुरक्षा मिळण्यासाठी तुम्ही हे षडयंत्र रचत आहे व माझी बदनामी करत आहे. राहिला विषय माझ्या नेत्याचा, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आदरणीय दादा असू द्या, आदरणीय आबा असू द्या, मी त्यांचा 100% कार्यकर्ता आहे. परंतु हे ते अशा चुकीच्या कामामध्ये कधीच सहकार्य व त्यांची भूमिका नसते. त्यांचं 100% चांगल्या कामासाठी त्यांचं सहकार्य असतं. जसे की गावकऱ्यांच्या समस्या असू द्या, कोणतेही ज्वलंत प्रश्न असू द्या, त्या निमित्तानं त्यांचं सहकार्य असतं. परंतु अशा चुकीच्या कामाला त्यांचा सहकार्य नाही व त्यांचा यामध्ये कोणताही प्रकारचा हात किंवा त्यांचा पाठिंबा नाहीये, मी स्पष्ट करतो. आणि त्यानंतर राहिला विषय, मी सर्वप्रथम धनगर समाजाचा सेवक म्हणून बोलतो तुमच्याशी. राहिला विषय 24 तारखेला जो मोर्चा झाला, मोर्चामध्ये जवळपास 70 ते 80% सर्व धनगर समाजांचं म्हणणं होतं, धनगर समाजाचे नेते बहुजनांचा हृदय सम्राट आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांना त्या सभेमध्ये बोलू द्यावं पाहिजे होतं, त्यांना डावललं गेलं. त्याचबरोबर असंख्य आमचे धनगर समाजाचे, जसे की आमचे धनगर समाजाचं अहिल्यादेवी होळकर यांचं वंशज म्हणजेच भूषणसिंह राजे होळकर, तुम्ही यांना डावललं, यांचा अपमान केला. होळकरशाही घराण्याचा अपमान म्हणजे आमचा अपमान आहे, आमच्या दैवतांचा अपमान आहे. त्यांना तुम्ही खाली बसवलं. तुम्ही म्हणजे नेमकी तुम्हाला सिद्ध करायचं काय होतं? तुम्हाला तुमचे मुलगा, सॉरी, तुम्हाला तुमच्या मुली, तुमचा परिवार तुम्हाला वरती चालतो आणि मग तुम्हाला हे नेते का चालत नाही? यांचं कितीतरी समाजासाठी योगदान आहे, लोक त्यांना ऐकण्यासाठी आलेले होते. बट ठीक आहे, तुम्ही धनगर समाजाच्या त्या ST आरक्षण मोर्चामध्ये नेमकी धनगर ST आरक्षण या मुद्द्यावर काय बोलले?
तुम्ही तुमचं स्वतःचं का मार्केटिंग करताय? तुम्ही स्वतःहून अनाउन्समेंट काय करताय तिथं? त्यांना सांगता काय तुमच्या समर्थकांना की हमारा नेता कैसा हो, दीपक भाऊ जैसा हो? आमचा धनगर समाज हा आपला समाज तुम्हाला नेता बनवायला नव्हता आला तिथं, तर तुम्हाला धनगर ST आरक्षण अंमलबजावणी यासाठी एकत्रित झाला होता. एकटा दीपक बोराडे यांच्या नावावरती समाज एकत्र आला नव्हता, हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. राहिला विषय, धनगर समाज हा फक्त ओनली वन ST आरक्षण अंमलबजावणी यासाठी एकत्रित आला होता. दुसरा विषय, तुम्ही स्टेजचं बॅनर असू द्या, ज्या ठिकाणी ST मोर्चा आरक्षणाचं जे स्टेजचं बॅनर होतं त्यावरती अहिल्यादेवी होळकरांचा फोटो नाही व कोणत्याच महापुरुषांचा फोटो नाहीये. म्हणजे तुम्ही आमच्या देवीपेक्षा मोठे झाले का? तुम्ही तुमच्या गाड्यावरती बॅनर, स्टिकर प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियाला माझ्यापेक्षा काही अत्यंत प्रूफ आहे की बाबा की तुम्ही आमच्या अहिल्यादेवी होळकरांच्या, आपल्या अहिल्यादेवी होळकरांच्या अखंड हिंदुस्थानाचं हृदय देवी त्यांना मानलं जातं, त्यांचं एवढं अत्यंत ज्वलंत काम आहे आणि तुम्ही त्यांचा फोटो टाकायला डावलता. म्हणजे धनगर समाजापेक्षा तुम्हाला नेमके काय दाखवायचं समाजामध्ये? अजून त्याच्या पलीकडे जाऊन विचार केला की धनगर समाज हा एकत्रित करण्यासाठी तुम्ही गावागावात जाऊन फिरता, सगळ्या गोष्टी करता, हे सगळं मान्य आहे आम्हाला. मग तुम्ही दरेगावमध्ये येणार होते, तुम्हाला विरोध होता, धनगर समाजाचा तुम्हाला तिथं विरोध होता येण्यासाठी, तर तुम्ही तिथं का आले? तुम्हाला समाज एक करायचा आहे का समाजामध्ये दुफळी तयार करायची? माझा पहिला प्रश्न तो आहे. मी गावामध्ये यासाठी नाही थांबलो किंवा मी यासाठी गावात काही कृत्य नाही केलं की मला धनगर समाज असू द्या, मराठा समाज असू द्या व बौद्ध समाज असू द्या व इतर सर्व समाज असू द्या, मी सर्व समाजांना एक तेढ न निर्माण व्हावं यासाठी मी त्या विषयातून माघार घेतली. मला माझा समाज व माझ्या अत्यंत सर्व गावातील सर्व गावकऱ्यांशी अत्यंत ज्वलंत प्रेम आहे.